आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पक्षी किती आनंदामध्ये चारा खात आहेत आणि पक्ष्यांकडून एक गोष्ट शिकायला मिळाली ते म्हणजे विश्वास. स्वतःवर जर विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, कारण स्वतःवर जर विश्वास असेल तर आपण आपले मत मांडू शकतो आणि आपला जर स्वतःवर विश्वास नसेल आणि आपण प्रत्येक गोष्ट ही दुसऱ्यावर जर अवलंबून आपण असू तर आपले कोणत्याही गोष्टीला आपल्याला लवकर यश मिळत नाही. कारण आपला निर्णय बरोबर असला आणि आपला जर स्वतःवर जर विश्वास नसेल आणि आपण जर दुसऱ्यावर अवलंबून असू तर आपला बरोबर निर्णयसुद्धा आपण चुकीचा ठरवतो, कारण आपला स्वतःवरच विश्वास नसतो. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता तर पक्ष्यांचा विश्वास आहे स्वतः स्वतःवर, त्यामुळेच ते चारा खायला येते येतात आणि किती आनंदाने चारा खात आहेत. आणि हाच विश्वास चॅनल चालवण्यासाठी मला खूप महत्त्वाचा वाटतो, कारण ह्या पक्ष्यांच्या विश्वासामुळेच आणि त्यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या की स्वतःवर विश्वास असणं किती महत्त्वाचं आहे. आणि पक्ष्यांचा विश्वास स्वतःवर आहे, त्यामुळे ते पक्षी स्वतःहून येथे चारा खायला येतात. आणि विश्वास ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. स्वतःवर विश्वास असेल तर ताकद बनते आणि जर दुसऱ्यावर जर अवलंबून जर राहिलो तर ती कमजोरी बनते, कारण स्वतःचे आपण विचार, स्वतःचे मत आपण मांडू शकत नाहीत आणि स्वतःचे निर्णय आपण जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत आपला आत्मविश्वास हा कधीही वाढू शकत नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आपला स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत आपण आपल्याला कोणतीही गोष्ट शक्य असते, पण आपण दुसऱ्यावर अवलंबून असतो, आपले विचार आपल्या विचारावर आपला विश्वास नसतो, त्यामुळे आपण कोणतीही गोष्ट करण्यापासून आपण लांब राहतो आणि प्रत्येक गोष्ट आपण ही दुसऱ्याला विचारूनच करत राहतो. स्वतःचे निर्णय आपण कधीही मांडू शकत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा. हा एकच संदेश पक्ष्यांकडून शिकायला मिळालेला आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.